आज आपण tomato ketchup म्हणजेच टोमॅटो सॉस घरच्या घरी कसा बनवायचा अतिशय परफेक्ट स्वरूपामध्ये, तर त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना स्नॅकमध्ये लागणारा किंवा लहान मुलं चपातीबरोबर आवडीने खाणारा टोमॅटो सॉस आपण नेहमी मार्केटमधून विकत आणतो आणि मग त्याच्यामध्ये केमिकल असतात, प्रिझर्वेटिव्ह असतात, त्यामुळे आपल्याला लहान मुलांना तो जास्त द्यायला नको वाटतो. तर असंच टोमॅटो सॉस अगदी ओरिजिनल स्वरूपात घरी जर बनवला तर आपण मुलांना देऊ शकतो. तर हे टोमॅटो सॉस बनवण्यासाठी मी आज 1 किलो टोमॅटो वापरले आहेत. हे टोमॅटो पूर्ण पिकलेले आहेत, लालबुंद कलरचे असे टोमॅटो वापरायचेत आणि धुवून त्याला कोरडे करून घ्यायचेत. त्याच्या आपण अशा मोठ्या मोठ्या फोडी ठेवणार आहेत. तुम्ही एका टोमॅटोच्या 4-5 फोडी केल्या तरी चालतील, कारण हा टोमॅटो आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे बारीक फोडी करत बसायच्या नाहीत. अशा मोठ्या मोठ्या फोडी ठेवल्या तरी चालतात. आता आपण टोमॅटो सगळा कुकरमध्ये काढून घेऊया. या कुकरमध्ये मी हा टोमॅटो शिजवून घेणार आहे. कोणत्याही पॅनमध्ये वगैरे न लावता आपण याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायचा. अतिशय छान असा शिजतो. कुकरमध्ये टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ते म्हणजे थोडासा कांदा आणि लसूण. तुम्हाला हे पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला जर कांदा लसूण न वापरता टोमॅटो सॉस बनवायचा असेल तर तुम्ही बनवू शकता, परंतु टेस्टसाठी मी थोडासा टाकलेला आहे. एक मीडियम स्वरूपाचा कांदा आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मी वापरलेल्या आहेत. आपण बाहेरून सॉस विकत आणल्यानंतर पाऊचवरती ओनियन, गार्लिक असं प्रिझर्वेटिव्ह असे आपल्याला साहित्य दिसतं. यातलं कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता आपण फक्त ओनियन आणि गार्लिक वापरून सॉस बनवणार आहोत. आणि हे आहेत खडे मसाले, दालचिनी आणि काळी मिरी. अगदी 5 ते 6 काळी मिरी वापरायच्यात, जास्त नाही. कलरसाठी आपण वापरलेला आहे बीट. कोणताही फूड कलर न वापरता आपण बीट वापरून ह्या सॉसला अतिशय छान असं कलर या बीटमुळे आणणार आहोत. अतिशय लालबुंद होतो याच्यामुळे. आणि टाकली एक छोटी 1 वाटी साखर. टोमॅटोला जर आंबटपणा असतो, तो आंबटपणा जाण्यासाठी थोडीशी आपल्याला साखर वापरायची आहे. 100 ग्रॅम इतकी वापरली तरीही चालेल. तुमचे जर टोमॅटो जास्त असतील तर तुम्ही जास्त वापरली, थोडी टाकायची. आपल्याला हे सगळं मिक्स करून 2 मिनटं हलवून घ्यायचं आणि नंतर याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. मीडियम गॅसवरती मी याच्या 3 शिट्ट्या करून घेतल्यात. कुकर पूर्ण गार झाला आणि नंतर आपण उघडून पाहिला, बघू शकता टोमॅटो छान शिजलाय, त्याला एक छान असा कलर पण आलेला आहे. साखर आत्ता या स्टेजला टाकायची, त्याच्यामुळे बघू शकता साखरेमुळे खूप पाणी सुटतं.
आणि तुम्ही जर ही प्युरीमध्ये साखर टाकली तर मग प्युरीला खूप पाणी सुटून मग आपला सॉस हा तयार होण्यास खूप वेळ लागतो. पाणी नंतर बाजूला करून घेतले आणि त्याच्यामध्ये जे खडे मसाले टाकले होते ना ते आता काढून घ्यायचेत आपल्याला, याच्यामध्ये बारीक करायचे नाहीयेत. आपल्याला फक्त फ्लेवर हवा होता म्हणून आपण हे खडे मसाले टाकले. दालचिनी आणि काळी मिरी पूर्ण बाजूला काढून घेतली आणि हे टोमॅटो मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करून प्युरी केली आहे. ही प्युरी आपण आता एका चाळणीने गाळून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जे टोमॅटोचे बी शिल्लक राहिलेले असतात ना ते पूर्ण निघतात, म्हणजे आपली प्लेन अशी प्युरी आपल्याला निघते. प्युरी बारीक करताना तुम्ही बघू शकता याच्यामध्ये जे पाणी होतं शिजलेलं तेच थोडं टाकून मी ही अशी छान अशी प्लेन प्युरी तयार करून घेते. जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर प्युरी खूप पातळ होते आणि मग टोमॅटो सॉस तयार व्हायला खूप वेळ लागतो. कारण सॉस करताना आपल्याला यातलं पूर्ण पाणी निथळ पाणी घालून टाकायचं आपल्याला. चाळणीने गाळून घेत असताना प्युरी बघू शकता तुम्ही इतके बी वरती शिल्लक राहिलेत. हे बी आता काढून टाकून द्यायचेत आपल्याला आणि प्लेन प्युरी आपल्याला मिळालेली आहे. शिजल्यामुळे छान अशी प्युरी तयार झाली. बघू शकता कलरही छान आला आणि एक टेक्स्चरही छान आले आपल्या प्युरीला. अशी प्युरी आपल्याला करून घ्यायची आणि याच्यामध्ये आता थोडे मीठ ॲड करून आपण ही शिजायला ठेवायची. बघू शकता या प्युरीमध्ये मी आता मिक्स करणार आहे ते म्हणजे मीठ आणि लाल तिखट. बेडगी मिरचीचं तिखट वापरले, मिठामुळे तर कलर छान आलाच आहे आपल्या ह्याला. बेडगीमुळे अजून थोडासा लाल कलर चढतो. पोहे खायचा जो चमचा आहे त्याने 1-1.5 चमचा मी मीठ टाकले आणि अर्धा पाऊण चमचा हे काळं मीठ टाकले. काळ्या मिठामुळे आपल्या या प्युरीला छान टेस्ट येते आणि अर्धा चमचा मी लाल तिखट वापरलेला आहे. तुम्हाला जर नसन वापरायचं तर नाही वापरलं तरी चालतं, ऑप्शनल आहे हे पूर्ण. तुम्हाला लहान मुलांसाठी जर हा केचप बनवायचा असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालतं. आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं पाहिजे ते म्हणजे विनेगर. विनेगरमुळे आपलं हे जो tomato ketchup आहे तो चांगला टिकतो आणि छान टेस्ट येते. 3 चमचे मी विनेगर वापरलेलं आहे 1 किलोसाठी. आता हे पूर्ण शिजून घ्यायचे. मी जवळजवळ 20 ते 25 मिनिटं हे शिजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी याच्यावर झाकण ठेवलेलं नाहीये. जर झाकण ठेवलं तर झाकणाला वाफ लागून त्याची पाणी तयार होतं आणि ते याच्यामध्येच पडतं आणि आपल्या मग या प्युरीमध्ये पुन्हा पाणी ॲड होऊन प्युरी पातळ होते, लवकर तयार होत नाही टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस झाला का नाही हे बघण्यासाठी आपण डिशमध्ये थोडासा टाकून घ्यायचा आहे आणि डिश थोडीशी वाकडी करायची. बघू शकता तुम्ही अशी वाकडी केल्यानंतर त्यातून पाणी अजूनही खाली गळतंय, म्हणजे आपला सॉस तयार झालेला नाहीये. 25 मिनिटानंतर हे असा सॉस आहे, म्हणजे अजून 5 ते 10 मिनिटं मी ठेवणार आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला सॉस तयार होताना मी झाकण न ठेवल्यामुळे साईडला चटचट उडतं, इतकं हातावरही उडण्याची शक्यता असते, त्यामुळे नीट तुम्ही काळजीनेच हे करायचे.
मोठं पातेलं घ्यायचं, त्याच्यामुळे जर तुम्ही छोट्या पातेल्यात ठेवलं तर खूप साईडने उडतं आणि मग खूप खराब होतं. त्यामुळे मोठं पातेलं घ्यायचं असं. 10 मिनिटानंतर मी प्युरी चेक केलेली आहे. बघू शकता कुठूनही आपलं पाणी येत नाहीये, पूर्ण पाणी आटून गेले आणि घट्टसर आपला हा tomato ketchup तयार झालेला आहे. या स्टेजला आता गॅस बंद करायचा आहे, पातेलं खाली उतरून घ्यायचं, चांगलं हलवून घ्यायचं आणि ही सॉस थंड होऊन द्यायचा आणि एका काचेच्या बरणीमध्ये याला भरून ठेवायचा. तुम्ही जर याला फ्रीजमध्ये ठेवला तर तो आरामशीर 6 महिने तरी टिकतो, बाहेर महिनाभर 1 महिना टिकतो. कोणत्याही स्टीलच्या भांड्यामध्ये हा सॉस भरायचा नाहीये, काचेच्या बरणीमध्येच भरून ठेवायचा. बघू शकता छान सॉस घट्ट आणि खूप छान टेक्स्चर रवाळ झालेला सॉस आहे, अगदी बाहेर मिळतो तसा सॉस तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी मी तुम्हाला नेहमी दाखवत राहते. Thank you. नक्की ट्राय करून बघा.